नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे संजीवनी युवा प्रतिष्ठान हे सगळ्या वेगवेगळ्या उपक्रमाने नावाजले जाते. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी प्रस्थान केले असून यासाठी शुभेच्छा देण्यास संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दत्ता काले, फकीर मोहम्मद पहेलवान आदींसह मोठ्या प्रमाणावर युवा सेवक उपस्थित होते. आठ तारखेला प्रस्थान झाले असून ते नऊ तारखेला सकाळी सर्व युवा सेवक शिवनेरी किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम राबवणार असून गडकिल्ल्यांची स्वच्छता ही आपल्या अस्मितेची जपवणूक असल्याचा संदेश आपल्या कार्यातून देणार आहे. यापूर्वीही संजीवनी युवा प्रतिष्ठानने गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवली असून त्याच उपक्रमाचे बहुसंख्य युवकांनी अनुकरण करत पुन्हा एकदा शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी उत्साहाच्या वातावरणात हजेरी लावली आहे. विविध उपक्रमातून युवकांना आदर्श विचाराची पर्वणी देण्याचे काम प्रतिष्ठान करत असून विवेक कोल्हे यांनी दहा वर्षापूर्वी सुरू केलेले हे संघटन अतिशय व्यापक कार्याने सर्वत्र लोकप्रिय होत आहे. युवकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आणि आपल्या ऐतिहासिक प्रेरणा असणाऱ्या गडकिल्ल्यांचे महत्त्व रुजवले जाण्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जन्मोत्सव दोन हजार पंचवीस चलो शिवजन्मभूमी चलो शिवनेरी या अंतर्गत पाच बस, अनेक चारचाकी वाहने, उन्हाळ्याचे दिवस असल्याने खबरदारी म्हणून रुग्णवाहिका आणि डॉक्टर असे सर्व ताफ्यासह मोठ्या संख्येने युवकांनी शिवनेरीकडे प्रस्थान केले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या संपूर्ण कोल्हे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते. आज आपल्या कोपरगावात अतिशय स्तुत्य उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. अडीचशे युवक आपल्या कोपरगावातनं आज शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि तिथे भव्य अशी स्वच्छता मोहीम तिथे राबवली जाणार आहेत. हे सर्व युवक शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून विवेक भैयांसोबत शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळेजण तिथे स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. या आधी देखील अशी स्वच्छता मोहीम ही गड किल्ल्यांवर झालेली आहे आणि मला अभिमान वाटतो संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवकांचा की अशा पद्धतीने चांगले उपक्रम वेळोवेळी ते राबवत असतात. आज खरं तर हे सर्वजण निघत आहेत. मी एवढीच प्रार्थना करते की सगळेजण सुखरूप शिवनेरी गडावर पोचो, त्यांच्या हाती हे जी मोहीम आहे ही चांगल्या पद्धतीने राबवली जाईल आणि सुखरूप हे सगळेजण घरी वापस यावेत अशी माझी इच्छा आहे, सदिच्छा आहे. आणि तिथून येताना शिवाजी महाराजांकडनं खूप प्रेरणा घेऊन आणि एक नवीन ऊर्जा घेऊन हे सगळे युवक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विवेक भैयांसोबत पुढील त्यांचं काम चालू राहील अशी मला खात्री आहे. पुनश्च सर्वांना, सर्व युवकांना आणि विवेक भैयांना त्यांच्या ह्या खूप चांगल्या अशा उपक्रमासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.